महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातील एक दमदार नेतृत्व व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, या मैदानमध्ये नंबर एक ला होणारी कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे. नंबर दोन ला होणारी कुस्ती पैलवान माऊली जमदाडे महान भारत केसरी विरुद्ध पैलवान बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी. नंबर तीन ला होणारी कुस्ती पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान गणेश जगताप. नंबर चार ला होणारी कुस्ती पैलवान भारत मदने विरुद्ध पैलवान योगेश पवार. यासह अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड कुस्ती आपल्याला पाहायला मिळते. या कुस्ती मैदानचे प्रमुख मान्यवर माननीय श्री संजय बनसोडे साहेब, क्रीडा मंत्री महाराष्ट्र राज्य व मान्य श्री धनंजय मुंडे साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य. या कुस्ती मैदानचे खास आकर्षण भारत मातेचं नाव जगभरात करणारे पैलवान पैलवान बजरंग पुनिया, पद्मश्री पुरस्कार सन्मानित, ऑलिम्पिक ब्रॉन्झ पदक विजेता पैलवान गीता फोगाट, ऑलिम्पियन अर्जुन पुरस्कार दंगल फेम पैलवान नरसिंग यादव, डीवायएसपी ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी, एसीपी ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी. या कुस्ती मैदानचे प्रमुख उपस्थिती मान्य सौ सुनेत्रा वहिनी पवार, खासदार राज्यसभा नवी दिल्ली, माननीय श्री सुनील अण्णा शेळके, आमदार मावळ पुणे मतदारसंघ, माननीय श्री दत्तामामा भरणे, माजी मंत्री व विद्यमान आमदार इंदापूर तालुका व महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील अनेक दिग्गज पैलवान वस्ताद मंडळी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. आयोजक बारामती तालुका कुस्तीगीर संघ बारामती. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक एक वाजता बारामती नगर परिषद समोर शारदा प्रांगण बारामती. ध्वनी सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.